नमस्कार मित्रांनो, आणि व्हिडिओ काढायचं कारण असं, तुम्ही कालच्या रेकॉर्डिंगमध्ये सगळ्यांनी पाहिलं की खोटं खोटं असं सांगितलं की बाबा मला मारलं हाणलं म्हणून, बऱ्याचशा गोष्टी अशा त्यांनी सांगितल्या. पण तुम्ही त्या रेकॉर्डिंगच्या मार्फत पाहिलं, चूक कुणाची काय कुणाचं सगळं व्यवस्थित पाहिलं. परत त्यांचा मला आज कॉल आला होता आणि बरंच काय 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 असं बरंच काय काय बोलत होते. पण हे तुमच्यापर्यंत सांगण्याचं कारण मी पहिल्यापासूनच सांगत आले, यात चूक माझी नाही आहे, त्यामुळं मला काही गोष्टी तुमच्या संग शेअर करणं गरजेचं आहे. म्हणून मग मी त्यांनी मला कॉल केला, मी कॉल उचलत असते, असं नाही की मी ब्लॉक वगैरे केलं आहे. त्यांनी मला इन्स्टाला केलं आहे ब्लॉक, पण मी नाही केलं. मग त्यानंतर विषय असा झाला, त्यांचा फोन आला, म्हणे पोरगी आणून सोड, अमकं दमकं लई असं बरंच काय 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 बोलले, इतकं बोलले ना लिमिटच्या बाहेर झालं ते बोलणं. आणि तुम्हीच सांगा, एवढी तीन वर्षाची पोरगी आणि ते आणून सो सोडणं बरोबर वाटतं का, कसं वाटतं तुम्हाला सांगा बरं. ते बाहेर राहणार गाडीवर, तिकडं ती दुसरी बाई केली तिच्याकडे राहणार, आणि मग माझ्या पोरगीला कोण बघणार. मग मी त्यांना म्हणलं माझे माझे माझ्याकडेच राहू द्या, ते तर तुम्हाला ऐकायला भेटणारच आहे मी त्यात काय बोललेली, त्यात काही चुकीचं बोलले असेल ना तर शंभर टक्के तुम्ही मला बोला, पण मला नाही वाटत मी चुकीचं बोलले असेल. कमेंट करून पण सांगा ताई तू चुकते म्हणून.
हॅलो.
हॅलो.
हां.
सांगितलं की प्रांजलला घेऊन ये म्हणून.
मी कशाला सोडू प्रांजलला आणून?
तुला सांगितलं नाही एकदा, तुला प्रांजलला आण म्हणले हो, इथं आणून सोड. तुला नाही यायचं ना?
मला तर यायचंच नाहीये, कारण का खोटं काही पण सांगितलं तुम्ही. मी व्हिडिओ पाहिला तुमचा, काय मला इन्स्टाला जरी ब्लॉक केला असेल ना तरी मी युट्यूबला पाहिले तुम्ही माई उगाचच गपचूप अशी रेकॉर्डिंग करता, तिथं सोडता, पाहिलेलं आहे सारं. माई चूक नसून असून तरी पण काय
नाही नाही मग तू कसं करते, तू कशी रेकॉर्डिंग करून टाकते माई?
मग लोक अरे गरीब माणसाला कोण नाव ठेवणार आहे? किती गेलं तर बायालाच नाव ठेवणार. लोक काय म्हणतील, खरंच हिने केला असेल.
बाया खरं काय आणि खोटं काय,
हम्म. मग लोक
खरं काय आणि खोटं काय हे लोकांना बी कळायला पाहिजे ना.
हम्म लोकांना काय आहे, लोक बोलायलाच राहतात. किती का लोकांचे फोन मला आले आणि प्रांजलला सोड, प्रांजल कुणाच्या जीवावर सोडू प्रांजलला? हा आपण इकडं गाडीवर हिंडायचं आणि मी माझ्या पोरीची मग आपले आई बाप नाही का, म्हणजे आईची माया ती आईचीच असती माया.
कोण मग आपले आई बाबा नाही काय?
हा
आईला काय नाही तुला माहिती आहे, पोरगी आहे मम्मी पप्पाशिवाय राहत नाही काय.
पोरगी राहते माझ्यापाशी खाऊन पिऊन मजेशीर आहे. आपण आपलं बघावं, लोकांचं नाही बघावं. पोरगी राहते
लोकांचं काय, पोरगी माही आहे लोकांची काय?
लोकांची. मग लग्न करायच्या आधी कळलं नाही का पोरगी तू आहे का लोकांची?
काय लग्न करायचं आधी
हम्म दुसरं लग्न करायच्या आधी नुसतं
तिला कोणत्या गोष्टीची कमी नाही पडणार, ही बी जिम्मेदारी माही आहे ना.
हा राहू दे राहू दे, आपण तिकडंच खाताय पितय खातय पितय तिकडंच त्या बायकोकडे मजेशीर आहे.
लग्न करू नाही तिकडं काही करू
आणि इकडं आम्ही काय मरायचं काय उपाशी? आई बापांनी कामाला जायचं का त्या पुरीला बघत.
म्हणून पैसे तुला माहिती आहे ना, चौदा डायरचे तुला सांगितलं ना, चौदा डायरचे अख्खे पैसे तुला देतो.
नको मला कुणाच्या गाड्या नको, कुणाच्या घोड्या नको, मी मग आपले कष्ट करून माझी मी खाईन, मला कुणाचं नाही लागत काय.
पोरीला आणून सोड मग, तुला चांगल्या भाषेत सांगतो.
मला नाही सोडायची पोरगी, आणून पण नाही सोडायची आणि काहीच नाही. कशाला सोडू तिच्या आयुष्याची जिंदगी खराब करू.
ती ये म्हणतंय की तुला मग.
मला कशाला यायचंय माझ्या उगा नावाची ठ्या. मला एवढंच कळतं, ते दुसरं लग्न केलंय ना मग मला यायचंच नाही.
हा.
लग्न दुसरं करायच्या आधी तुम्ही म्हणायचं होतं ना, हे बाई मी असं असं करणार आहे आणि तुला जमतंय का बघ. मी निर्णय घेतला असता काहीतरी. तिकडं गोड बोलून माहेरी सोडायचं आणि मग म्हणायचं मी लग्न केलंय म्हणून. ही कुठली पद्धत? माहेरी सोडायचं होतं तर मग आता काय आला म्हणताय यन यन य?
माहेरी सोडायला मग तुझ्या बापान काय मला मारलंय?
कुणी नाही मारलं तुम्हाला आणि कुणी नाही काय केलं.
हा.
हम्म उगा एकाच.
कोण नाही मारलं आणि डोळे दाखवून होते काय? शूटिंग काढायला पाहिजे, एखादा पोरगा आणायला पाहिजे तर संग.
हा तेवढंच राहिलंय आता.
पण म्हणलं तुम्ही येणार होते, आता तुम्ही येणार आहे म्हणलं म्हणलं पोरगा संग आणून काय करायचं, यांना कसं आणायचं?
हं. हा तेवढंच राहिलं.
तुम्ही प्लॅन गेम केला होय.
हा कोण नाही गेम करत आणि कोण नाही, कुणाच्यात एवढा दम नाही. माझ्या घरचे गप खात्यात आणि गप राहतात. एवढा दम आहे का त्यांच्यात? त्यांना का उठल्या पडल्या तेच कामं करायच्यात काय? जेव्हा लव
शर्टाचा फोटो टाक, शर्टाचा फोटो टाकू का तुला?
जेव्हा लव्ह मॅरेज ज्यावेळेस लव्ह मॅरेज केलं त्यावेळेस माझ्या घरच्यांनी हाणलं नाही तुम्हाला, काही एक शिवी नाही दिली ना आता हाणतीन काय माझ्या घरचे?
गुंड्या बिंड्या तुटलेल्या.
माझ्या घरच्यांचा काय संबंध आहे हाणायचा?
हा.
आणि मी आणि तुम्हाला माहित नाही का, ज्या दिवशी मला तुम्ही पळवून आणलं त्याच दिवशी माझ्या घरचे माझ्यासाठी मेलेले, माहित नाही का तुम्हाला?
मग आता काय राहते घरच्याकडे ये की माझ्याकडे मग.
मी माझ्या मावशीजवळ राहते. मला मला आई नाही बाप नाही कोणी नाही, मला सगळी मेलेली आहेत माझ्यासाठी, कोणीच नाही मला.
हा.
मी अनाथ आहे. मी माझ्या मावशीजवळ राहते, तिथं कमवून खाईन. जवळ माझी आजी जिती आहे का तवर कमवून तिच्यापाशी खाईन.
तुला घ्यायला आलं तर त्यावेळेस तर तुझ्या बापाकडे होती ना.
मी नाही माझ्या बापाकडं, मी माझ्या बापाकडं हा मी बापाकडं मी आता निघून आले. नको बाबा त्यांना पण आपल्यामुळं कशाला त्रास. ते पण तसलेच आहेत सेम तुझ्यावानी, त्यांनी तेच केलंय.
काय केलं?
हम्म ते म्हणे तुला बघून करता नाही आला का, अमकं झालं दमकं झालं, लय लाखातला एक एक शब्द बोललेले आहेत ते पण. त्यामुळे मी पण त्यांच्या घरी नाही थांबले. मी आपले आले माझ्या आजीच्या घरी निघून. मला कोणाचीच गरज नाहीये.
अरे एवढा मोठा देव होता खंडोबा, त्यांना बी दोन बायका होत्या काय?
हम्म, देवाचं नका मला सांगू, मला देवाचं आणि फिवाचं मला कुणाचं नाही ऐकायचं. मी माझ्या स्वतःपुरती आहे. मला एवढंच कळत होतं, आपल्याला जर निभवणं होत नाही ना तर आपण लग्न करावं नाही. हॅलो,
हा.
काय बोलले मी?
काय म्हणले रेंज?
म्हणलं आपल्याला लग्न करणं निभवणं होत नाही ना तर लग्न करायचं पण नाही असं.
म्हणले बॉयला तुला म्हणतोय की चल मग.
मी नाही येऊ शकत, माझ्या घरच्यांनी तेच केलं, तुम्ही तेच करताय, म्हणून आता शेवट मी सहारा धरलाय माझ्या आजीचा. मी तिथं कमवून कष्ट करून खाणार. जोवर आपल्या ताकदीवर खायचं कष्ट करून, ज्या दिवशी वाटन त्या दिवशी घ्यायची बाटली आणि प्यायचं दोघींनी विषण गप्प बसायचं.
हॅलो.
चल फोन करतो थांब.
रेकॉर्डिंग ऐकली ना तुम्ही, बघितली ना, काय बोलणं आहे काय नाही. आणि त्यात लगेच निम्म्यातून फोन कट करून टाकला, थांब तुला फोन करतो म्हणून. हां, तर मला ह्या रेकॉर्डिंगमधून एकच तुम्हाला सांगायचं होतं, एवढी बारकी पोरगी कशी राहणार आहे आणि ही भाषा कोणती बोलण्याची, हेच त्यात रेकॉर्डिंगमधून मी तुम्हाला सांगितलं. आणि माझं म्हणण्याचा एवढा उद्देश एवढाच आहे, मी यूट्यूब चॅनलला टाकण्याचा, ह्यात चूक माझी नाही आहे, त्यामुळं मी हे यूट्यूब चॅनल टाकणार आणि टाकत कंटिन्यू राहणार. जवळ तुम्हाला बघायचं, फक्त तुम्ही कमेंट करताना थोडा विचार करून कमेंट करा की बाबा आपण कमेंट करतोय पण समोरच्याच्या मनाला लागणार आहे का नाही, काही गोष्टी असतात, तरी पण तुम्ही एवढ्या घाण घाण आम्हाला कमेंट करता. काय विषय नाही, करा कमेंट, काय नाही, आम्हाला काय वाटत नाही आहे म्हणून, पण पूर्ण बघितल्यावर तुम्ही लाईक कमेंट शेअर तर करणारच करणार. पण मला मेन मुद्दा असा आहे, सबस्क्रायबर करा आणि तुमचाच सपोर्ट आहे मला, त्यामुळं प्लीज सबस्क्रायबर करा आणि कमेंटवारे शेअर करून टाका आणि कमेंटवारे सांगा की चूक कुणाची आहे काय आहे सगळ्या गोष्टी. चला बाय, परत असंच परवा दिवशीमध्ये कळेन तुम्हाला काय विषय काय नाही.